उन्हाळा म्हटलं की मस्त थंडगार काही प्यावंसं वाटतंय, तर आज आपण त्यासाठी मस्त असा थंडगार मठ्ठा तयार करणार आहोत. अगदी लग्नाच्या पंक्तीत जसा मठ्ठा असतो ना तसाच मठ्ठा आज आपण तयार करणार आहोत. तसा नाही, त्यापेक्षाही मस्त असा मठ्ठा आज आपण तयार करणार आहोत. स्वादिष्ट मस्त असं चवदार मठ्ठा तयार करण्यासाठी काय काय करावं लागतं ते आपण बघूया. आपण बाहेर मठ्ठा पितो तो किंवा लग्नाच्या पंक्तीतला असतो तो मठ्ठा आणि आपण घरी बनवलेला मठ्ठा ह्यामध्ये खूप फरक असतो. बाहेर घेतलेला मठ्ठा जो असतो तो जास्त पाणीदार असतो. तसा न बनवता मस्त असा चवदार आज आपण मठ्ठा तयार करणार आहोत. जगातली सर्वात सोपी रेसिपी, कारण मसाले आपल्या आवडीनुसार आपण घालायचे आहेत आणि पाहिजे तितके घालायचे आहेत, त्यामुळे ह्याला काही असं प्रमाण नाही आहे. त्यामुळे जगातली सगळ्यात सोपी रेसिपी ही असली तरी स्वादिष्ट मठ्ठा तयार करण्यासाठी काय काय करावं लागतं ते आपण पाहूया. Preeti Samel Recipesमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी घेतलेलं आहे दही. दही आपण घरचंच तयार करून घेतलेलं आहे, कारण घरचं दही हे छान दही असतं, ताजं असतं. बाहेरचं आणलेलं दही थोडंसं आंबट असू शकतं. शिवाय हे मलाईयुक्त दही आहे, त्यामुळे ह्याची चव खूपच छान आहे. अर्धा लिटर दूध मी छान असं गरम करून घेतलं, चांगलं दोन तीन मिनटं आटवून घेतलं. ह्यातली मलई काढली नाही मी, तशीच ठेवली आणि त्यात विरजण लावून मस्त असं हे दही तयार करून घेतलेलं आहे. सकाळी मी ह्याला फ्रीजमध्ये ठेवून दिलं, त्यामुळे मस्त असं घट्ट दही तयार झालेलं आहे आणि स्वादिष्टही आहे, ताजं आहे. तर आता आपल्याला जितकं दही हवं आहे तितकं दही मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. इथे मी दोन ग्लास मठ्ठा तयार होईल इतकं दही घेतलेलं आहे. आता ही दही जी आहे ती आपल्याला मस्त अशी घुसळून घ्यायची आहे, चांगली स्मूथ करून घ्यायचं. त्यामुळे रवीने मी मस्त असे घुसळून घेते. तर ह्याचा आपल्याला सुरुवातीला ताक तयार करून घ्यायचा आहे. तर इथे हे घुसळल्यानंतर ह्यामध्ये आपल्याला भरपूर पाणी घालायचं आहे. तर किती जाड आणि पातळ आपल्याला हवं आहे त्यानुसार आपण ह्यामध्ये पाणी घालायचं आहे, मात्र खूप पण पाणी घालू नका. मी इथे दोन ग्लास होतील इतकंच पाणी ह्यामध्ये घातलेलं आहे आणि मस्त आता घुसळून घेते आहे. थोडंसं पाणी मी अजून ह्यामध्ये वाढवलेलं आहे आणि आता मस्त असं घुसळून घेते. पाणी आणि दही जे आहे ते चांगलं एकजीव झालं पाहिजे, असं मस्त घुसळून घ्यायचं. अगदी दोन तीन मिनटं मी ह्याला छान असं एकजीव करून घेतलेलं आहे. आता हे ताक जे आहे ते आपलं तयार झालेलं आहे. तर हे ताक जे आहे ते आपण बाजूला ठेवून देऊया. आता मठ्ठ्याला चांगला मस्त असा स्वाद येण्यासाठी इथे आपण वापर करणार आहोत आल्याचा. तर आलं मस्त असं स्वच्छ करून घ्यायचं, ह्याची साल मी काढून टाकते आहे आणि स्वच्छ धुवून घ्यायचं. मठ्ठ्यामध्ये आल्याचा जो फ्लेवर आहे ना तो खूप छान असतो, त्यामुळे आल्याचा भरपूर वापर करायचा. आलं पाचक पण आहे, त्यामुळे पचनाला मदत करतं. त्यामुळे आलं आता मी स्वच्छ असं धुवून घेतलं आहे. आता नुसतं आलं घेतलं म्हणून होत नाही, तर ते मिक्सरला न वाटता आपण असं दगडी खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायचं. कुटलेलं जे आलं असतं ना त्याचा फ्लेवर खूप छान असतो. मठ्ठ्याला स्वादिष्ट बनवण्याकरता आलं जे आहे ते कुटूनच घाला. आता मी मस्त ह्याला बारीक करून घेते आहे.
या पद्धतीने मस्त असं बारीक करून घ्यायचं. बारीक केल्यानंतर यामध्ये आता आपण मिरची घालणार आहोत. थोडासा तिखटपणा पण हवा, त्यामुळे मी इथे तीन मिरची घेतली आहेत. छोट्या मिरची आहेत आणि कवळ्या आहेत, त्यामुळे ते जास्त तिखट नाही आहेत. तिखट मिरची असेल तर एकच मिरची घाला, जास्त तिखट नका करू. पण मिरचीचा स्वाद हा एक वेगळा स्वाद आहे, त्यामुळे मिरची अवश्य घाला. तर आता हे मस्त असं बारीक करून घेते मी. बघा, मस्त असं बारीक करून घेतलेलं आहे. आता हे स-, हा जो ठेचा आहे तो मी काढून घेते आणि हा आपण मस्त असा मठ्ठ्यामध्ये घालणार आहोत. तर ह्या अशा पद्धतीने मी हे बारीक करून घेतलेलं आहे. सर्व आलं आणि मिरची आता मी काढून घेते. आता इथे थोडंसं पाणी घालून उरलेलं सर्व आल्याचा जो रस आहे तो मी काढून घेते, वाया घालवायचं नाहीये. तर हे सर्व मस्त असं या ताकामध्ये आपण घालूया. आता ह्यामध्येच आपल्याला घालायचं आहे काळं मीठ. काळं मीठ पण पाचक असतं, त्यामुळे काळं मीठ वापरायचं. त्यानंतर भाजलेल्या जिऱ्याची पावडर पाव चमचा मी घेतलेली आहे. जिरं मस्त भाजून त्याची पूड करायची. यानंतर तिखटपणा येण्यासाठी अजून मी चार पाच काळी मिरची कुटून घेतलेली आहे आणि एक चमचा साखर घातलेली आहे. आता हे सर्व मसाले जे आहेत ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार चवीनुसार कमी जास्त करून घेऊ शकता. आता हे सर्व आपण मस्त असं एकजीव करून घेऊया. एकजीव करून झाल्यानंतर लगेचच आपण ह्याला सर्व करायचं नाही आहे, तर हे जे मसाले आहेत किंवा आलं आणि मिरचीचा जो फ्लेवर आहे तो ह्या ताकामध्ये उतरण्यासाठी ह्याला छान अर्धा तास आपल्याला बाजूला ठेवून द्यायचा आहे. तर आता हे ताक थंड होण्यासाठी मी हे फ्रीजमध्ये ठेवून देते अर्धा तास. त्या अगोदर आपण थोडंसं चेक करून बघूया ह्यामध्ये काही कमी आहे का. तर इथे मी चेक करून पाहिलेलं आहे आणि मला थोडंसं मीठ ह्यामध्ये कमी वाटते, त्यामुळे मी थोडंसं साधं मीठ घातलेलं आहे ह्यामध्ये. हे छान सर्व मिक्स झालं की आपण अर्धा तास ह्याला फ्रीजमध्ये ठेवून देऊया. म्हणजे सर्व मसाल्यांचे फ्लेवर जे आहेत, आलं मिरचीचा जो फ्लेवर आहे तो मस्त असा ताकामध्ये उतरेल आणि आपला मठ्ठा जो आहे तो छान स्वादिष्ट होईल आणि थंडगार पण होईल. त्यामुळे मी ह्याला फ्रीजमध्ये ठेवून देते. अर्धा तासानंतर हा मठ्ठा जो आहे तो मस्त असा थंडगार झालेला आहे. तुम्ही ह्यामध्ये बर्फ पण घालू शकता, पण बर्फ हा आरोग्यासाठी चांगला नाही आहे, त्यामुळे मी ह्यामध्ये बर्फ घातलेला नाही आहे, तर थंड करून घेतलेला आहे. आता आपण ह्याला गाळून घ्यायचं, म्हणजे आलं आहे, मिरची आहे, हे सर्व आपल्या तोंडामध्ये येऊ नयेत, त्यामुळे पिताना असं मस्त वाटावं, त्यामुळे आपण हे गाळून घ्यायचं. आता ह्याचा सर्व अर्क जो आहे तो मठ्ठ्यामध्ये आलेला आहे, ताकामध्ये उतरलेला आहे.
आता हे गाळून घ्यायचं आणि हा जो चोथा आहे तो फेकून न देता ह्याचा उपयोग तुम्ही भाजीचं जे वाटण तयार करता त्या वाटणमध्ये घालू शकता, ते फेकून न देता. तर आता हे मी गाळून घेतलेलं आहे सर्व. मस्त असा आपला आता हा स्वादिष्ट मठ्ठा तयार झालेला आहे. तर हे सर्व व्यवस्थित मी हा चोथा बाहेर काढलेला आहे. हे मस्तच आपण गाळून घेतलेलं आहे. आता ह्यावर थोडीशी कोथिंबीर घालायची, अगदी थोडीशीच घाला. आणि थंडगार मठ्ठा आपला मस्त असा तयार झालेला आहे. अगदी लग्नाच्या पंक्तीत जसा मिळतो त्यापेक्षाही एकदम स्वादिष्ट हा मठ्ठा तयार झालेला आहे. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.